रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा, हे घर आपलं नाही. लेखिका ज्योती निंबाळकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. हे घर आपलं नाही. बाबा, हा ग्लास टेबलवर न ठेवता आता सिंकमध्ये ठेवा. तान्या ऑफिसमधून आली की रागवेल. तिला पसारा अजिबात चालत नाही. आणि हे तुमचं वर्तमानपत्र, पुस्तकं, चष्मा, औषधं हलवा इथून. ड्रॉइंग रूम स्वच्छ असावी लागते. मी तान्यासाठी कॉफी बनवतो. विपुलनं आपल्या वडिलांना सांगितलं आणि पुन्हा आपल्या कामात तो गर्क झाला. हरीशबाबूंचं नुकतंच हार्टचं ऑपरेशन झालं होतं. चांगल्या उपचारासाठी मुलाच्या शहरात ते आले होते. अजूनही औषधं चालू होती, वेळेवर घ्यावी लागायची. एवढ्यात सुरेखाबाई म्हणजे त्यांच्या पत्नी, विपुलची आई, खोलीत आल्या आणि त्या सगळं आवरायला लागल्या. काही राहून गेलं तर सुनेला उद्या पुन्हा राग येईल म्हणून त्याने स्वतःच ग्लास आत नेऊन ठेवला. विपुल, तुझ्या बाबांना आणि मलाही चहा टाक रे, खूप थंडी वाटतेय, त्याने कॉफी बनवत असलेल्या मुलाला सांगितलं. अगं आई, तुम्ही दोघांनी नुकताच चहा घेतला होता ना, पुन्हा काय चहा चहा कशाला हवाय? थोडं नियंत्रण ठेवा, सारखं खाणं पिणं काही चांगलं नाही. विपुलच्या तोंडून हे ऐकून सुरेखाबाई हादरल्या. त्यांनी तर मुलाच्या घराला आपलं घर मानून राहायला सुरुवात केली होती, पण इथं येऊन त्यांना जाणवलं की हे त्यांचं घर नाही, आपण फक्त पाहुणे आहोत. इथं तर चहा पाण्याचीही मोजदात आहे. गावाकडच्या घरात जेव्हा हवा तेव्हा चहा घ्यायचा, जे हवं ते खायचं, पण इथं इथं प्रत्येक गोष्ट विचार करून बोलावी लागते. ते गावात सुखात राहत होते, पण अचानक हरीशबाबूंची तब्येत बिघडली. श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. गावात डॉक्टरांना दाखवलं, पण फायदा झाला नाही. मग विपुलला कळवलं, त्यांना शहरात आणायला सांगितलं, कारण गावात उपचार शक्य नव्हते. आई, तुझ्याकडं पप्पांच्या ट्रीटमेंटसाठी पैसे आहेत ना? नाहीतर मग तुम्ही ठरवा काय करायचं ते. विपुलनं सरळ सरळ विचारलं. डोळ्यातून अश्रू न गाळता सुरेखाबाईंनी शेतीतून आलेले सगळे पैसे विपुलच्या हातात ठेवले. मग कुठं उपचार सुरू झाले. सुरेखा, मला इथं राहायचं नाही आहे, दम घुटतो इथं. नाही सुरेखा, हे घर आपलं नाही.
हरीश बाबू म्हणाले, तुम्ही शांत राहा. मला या डॉक्टरांच्या गोष्टी कळत नाहीत म्हणूनच तर इथे यावं लागलं. आता जसं ठेवतात तसं राहूया. उपचार झाले की परत जाऊ. तान्या ऑफिसमधून आली होती. चिडचिड करणारी, सासू सासऱ्यांची पर्वा न करणारी. तिच्यासाठी कॉफी बनवून देऊन विपुल ऑफिसच्या कामात परत गुंतला. सुरेखाबाई डायबेटिक होत्या. त्यांना वेळेवर खाणं गरजेचं होतं. पोळ्या करणारी बाई आली नव्हती. त्यांना भूक लागली होती. सुनेच्या स्वयंपाकघरात त्या स्वतः काही करू शकत नव्हत्या. सुरेखा, मला माहिती आहे तू उपाशी आहेस. चल परत जाऊया आपल्याच घरी. या घरात आपली भूक तहान काहीच मोल नाही त्याचं, हरीश बाबू म्हणाले. इतक्यात विपुल तिथं आला. आम्ही पार्टीला जातोय. सकाळच्या पोळ्या आहेत, लोणचं काढून ठेवलंय, त्याच्याबरोबर पोळ्या खा. पण तुझ्या बाबांना खिचडी लागते. सुरेखाबाई काही बोलायच्या आत दोघं निघूनही गेले. त्यानंतर त्यांनी हरीशबाबूंसाठी खिचडी बनवली आणि त्यांना जेवू घातलं, औषधं दिली आणि स्वतः मात्र लोणचं पोळी खाल्ली. रात्री किचन आवरायचा त्यांना कंटाळा आला होता, म्हणून त्या तशाच झोपून गेल्या. सकाळी लवकर उठून त्या किचन आवरू लागल्या, पण भांड्यांच्या आवाजामुळे सुनेला जाग आली. ती तरातरा किचनमध्ये आली आणि तिला कळून चुकलं की रात्री तिच्या किचनमध्ये स्वयंपाक करण्यात आलेला होता. आई, तुम्ही माझ्या परवानगीशिवाय माझ्या घरात स्वयंपाक का बनवलात? किचन केवढं खराब केलंय. काय हा ओटा, काय हा गॅस. सुरेखाबाईंना आत्तापर्यंत कळालं होतं की त्यांचा मुलगा आता सुनेच्या बोलण्यावर चालतो. सुनेला काही बोलावं लागत नाही, सगळं तोच बोलतो. त्यामुळं मुलाकडं सुनेची तक्रार करण्यात काही अर्थ नव्हता. आज मात्र त्यांना राहवलं नाही. त्या रडक्या आवाजात मुलाकडं बघून बोलल्या, हो माहिती आहे, हे घर तुझं आहे. हा, ही गोष्ट वेगळी आहे की हे घर तुझ्या बाबांनी त्यांची जमीन विकून घेतलं. या घरात आमचा काही हक्क नाही. चहा प्यायलाही विचारावं लागतं. अरे, तू लहान असताना आम्ही तुझ्यासाठी आमच्या सगळ्या इच्छा बाजूला ठेवल्या. तुझ्या खेळण्यानं गोंधळानं आमचं घर भरून जायचं आणि आज आमचं सामान पसारा वाटतो. आज हे तुझं घर आहे, पण पण आम्हाला तर तुरुंगासारखं वाटतं. मी तुझ्या चुलत्याला बोलवलंय. आम्ही दोघं परत आपल्या घरी जातोय. तुझा झगमगता फ्लॅट तुलाच ठेव.
आम्ही तिथं सुखानं राहू जिथं आमच्यावर कोणतीही बंधनं नाहीत. तुझ्या आजारी वडिलांना ग्लास उचलायला सांगताना तुला लाज कशी नाही वाटली? तू उचलू शकला असतास, पण पण तुझ्या बायकोच्या सेवेतून तुला वेळ मिळाला असता तर ना. विपुलच्या डोळ्यात पश्चात्ताप आला, पण उशीर झाला होता. सुरेखाबाई आपल्या नवऱ्याबरोबर गावाकडे निघून गेल्या. मित्रांनो, जसं लहानपणी आपली मुलं आपल्या घरात मनमुराद राहत असतात, तसंच वार्धक्यात आईवडिलांसाठीही आपलं घर असावं, जिथं त्यांना मोकळेपणानं श्वास घेता येईल, कुठलाही ताण नसावा. मुलाचं घर त्यांच्या आईवडिलांसाठी एक निवारा असावा, प्रेमाचा आणि सन्मानाचा. हे घर आपलं नाही या लघुकथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका ज्योती निंबाळकर. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने मला जरूर कळवावा. मी या कथेचा अभिवाचक दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.